चला तर राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या बेधडक चॅनलमध्ये. कारण आजचा ब्लॉग आपला पूर्ण जिमचा होणार आहे. कारण बरेच असं माझ्या सबस्क्राईबचं म्हणणं होतं की तुम्ही ब्लॉग जिमचा बनवा, जिमचा बनवा, तुमची जिम बघायची आहे. तर आवाज दादा, आवाज बारीक करा. तर बरेच जणांचं असं म्हणणं होतं की तुमची जिम म्हणता रोज जिम तर दाखवा कसली आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी जिम दाखवणार आहे, जिममधले आमचे ट्रेनर दाखवणार आहे सर्व. आमचे काय आम्ही 5-6 जण आहोत. आज थंडीमुळं संख्या कमी झाली आहे, नाहीतर भरपूर संख्या राहते. तर आमचे <laughs> या ठिकाणी लहू मामाला पाहू शकता तुम्ही कसे तब्येत. आमचे ट्रेनर आहेत लहू मामा. वय एवढं असताना सहित लहू मामाची फिटनेस जर बघितलो कुणाला वाटणारही नाही की त्यांचं वय किती आहे ती. तर मित्रांनो चला, अजून तुम्हाला बरंच काही दाखवणार आहे. आमच्या जिममध्ये असे मिशनी तीन वगैरे आहेत रनिंगच्या. हे आमचे मोगर याची पाहू शकता. त्यानंतर आमचे सुरज दादा पैलवान. तर दादाचं तुम्ही घाम पाहून ओळखू शकता की किती इथं संघर्ष आहे, किती घासावं लागतंय. असल्या थंडीमध्ये लोक घरातून बाहेर येणार. दादाचा आमच्या घाम बघा तुम्ही. काय दादा, कशासाठी एवढा त्याग? शरीरासाठी आपल्या, आरोग्य तर आरोग्यासाठी दादा तुम्ही फिटनेस जर पाहू शकता तर पैलवानालाही लाजवेल अशी तब्येत आमच्या सुरज दादाची आहे.
शरीरासाठी आपल्या आरोग्य राहावं.
हे आमचे कष्ट आहेत. उगाच दिसतंय थंडीमध्ये उठणं लय मोठा त्याग आहे. थंडीमध्ये उठून असा घाम काढणं म्हणजे. या ठिकाणी आता आम्ही तांदवाडीचे बजरंगभाई बाजुळगे अतिशय अतिशय आदर्श असं व्यक्तिमत्व, सुंदर अशी वाट दाखवणारे आमचं व्यक्तिमत्व आहे. कसं वाटतंय सकाळ सकाळी येऊन जिमला?
नंबर एक वाटतंय.
आहे का नाही? एकदम फ्रेश वातावरण, आरोग्य ही धनसंपदा.
शरीर आहे तर सगळं आहे.
वाढीवून येणं म्हणजे सोपं नाही. इथं गावातल्या गावात उठणार लोक असल्या थंडीमध्ये बिना स्वेटर जाईत आणि पोरं आमचे सर्वात महत्वाचं, आम्ही बिना स्वेटर घालता या ठिकाणी येतो सर्व असल्या थंडीमध्ये. तर भारी वाटतं का नाही? चला तर या ठिकाणी काय वाटतं तुम्हाला जिमला सकाळी?
एक नंबर फ्रेश, मूड फ्रेश.
मग हो हो, मगर घेऊन येणारी माणसं आहे ती. कुठून मगर घेऊन? उगं नो माय नात करते काय, जिमवाल्याचा नाद कोणच करू शकत नाही. का बरं करू शकत नाही माहिती आहे का? असल्या थंडीत लोक पांघरून घेऊन झोपतात, आम्ही अंगावरचे कपडे काढून जिमला येतो थंडीमध्ये. ही आमची मोठी गोष्ट आहे. या ठिकाणी आमचे मान्य आहेत. तर कसं वाटतंय? चांगलं वाटतंय?
गारगार वाटतंय, गारगार.
गार गार वाटतंय. हा, एवढ्या याने मोगर घेऊन येतात रोज. लांबजनचे पोरं गावातले असून येणार. पोराचा संघर्ष बघा, मोगर घेऊन येतात. उठा, तब्येतीसाठी यावं लागते बघा. ही लय मोठी गोष्ट आहे मित्रांनो. सर्वजण तुम्ही थंडीमध्ये घरी न झोपता आरोग्याकडे ध्यान द्या. आरोग्य आहे तर सर्व आहे. अशा पद्धतीने आम्ही सर्वजण परगावून लोक येतात थंडीमध्ये आणि गावचे पोरं असून येत नाही. तर सर्वांना माझी नम्र विनंती आहे, या ठिकाणी झोपीला तुम्ही कंट्रोलमध्ये आणा आणि सर्वजण जिमला या, व्यायाम करा.
आमच्या या ठिकाणी बापू आलेत, वैन शिंदे बापू. कसं वाटतंय? आरोग्य ही संपत्ती आहे का नाही सांगा?
हो.
नक्कीच, कारण शरीर आहे तर सारं आहे. बापू आमच्या थंडीवर मात करून या ठिकाणी येतात रोज. खरं का नाही मामा? मामा बघा आमची, मामाची तब्येत बघा हो. कसं वाटतंय मामा? मामा आमचे लांब जण पाठवून येतात उगा ना असल्या थंडीत अजून. बायशे बघितला हो का? ह्या वयामध्ये बायशे बघितली मोठी गोष्ट आहे. <laughs> नाद करते काय? चला मित्रांनो, भरपूर व्हिडिओ झालाय. ए, दादाचा झालाय, आपल्या दादाचा फुल व्हिडिओ झालाय. तर मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा. सांगा दादा लवकर.
लाईक करा आणि शेअर करा.
हा, हा, हा. तर असंच सपोर्ट करत राहा मित्रांनो. आजचा आपला Gymचा ब्लॉग कसा वाटला छोटासा नक्की सांगा. चला, राम राम.